महालया श्राद्ध म्हणजे काय? प्रतिसांवत्सरिक श्राद्ध आणि महालया श्राद्ध यात काय फरक असतो?
नातेसंबंधातील सर्व मृत व्यक्तींना उद्देशून केलेल्या श्राद्धास महालय अर्थात महाळ असे म्हणतात. महालय हा पितरांसाठी उत्सवाचा कालखंड असतो. हा कालखंड भाद्रपद वद्य प्रतिपदेपासून अमावस्येपर्यंत 15 दिवसांचा असतो. सर्वसाधारणपणे मानवाचे एक वर्ष म्हणजे पितरांचा संपूर्ण एक दिवस अहोरात्र समजला जातो. उत्तर ध्रुव हे देवांचे निवासस्थान मानले जाते, तसेच दक्षिण ध्रुव हे पितरांचे वसतिस्थान मानले जाते. दक्षिणायनात दक्षिण ध्रुवावर 6 महिने दिवस असतो, तर उत्तर ध्रुवावर 6 महिने रात्र असते. त्यामुळे दक्षिणायनात म्हणजेच पितरांच्या दिवसकालात पितर जास्त कार्यप्रवण असतात. दक्षिणायनाचे 6 महिने म्हणजे पितरांचा दिवस असतो. तसेच दक्षिणायनाचा आरंभ व समाप्ती ह्या सर्व गोष्टी लक्षात घेतल्या तर पक्ष पंधरवडा हा त्या दिवसाचा म्हणजे पितरांच्या दिवसकालाचा भोजनकाळ अथवा समय ठरतो. म्हणूनच पक्ष पंधरवड्यात विविध श्राद्धे करावयाची असतात.
महालयातील 15 दिवसानुसार त्या त्या दिवशी श्राद्धे केले असता पुढीलप्रमाणे त्या त्या तिथींची विविध फळे प्राप्त होतात.
प्रतिपदा उत्तम पुत्र, द्वितीया सुकन्या, तृतीया अश्व, चतुर्थी पशु, पंचमी बहुपुत्र, षष्ठी तेजस्वी पुत्र, सप्तमी शेती, अष्टमी लाभ, नवमी अश्वसदृश पशु, दशमी गाई, एकादशी गृहसंपत्ती, द्वादशी मूल्यवान वस्तू, त्रयोदशी प्रतिष्ठा, चतुर्दशी क्षय, अमावस्या सकल कामना.
चतुर्दशी दिवशी महालय वर्ज्य असतो. त्याचप्रमाणे महालयात काही तिथींना विशिष्ट मृत व्यक्तींचा मान असतो. त्यानुसार अहेवपणी निधन पावलेल्या स्त्रियांस उद्देशून भाद्रपद वद्य नवमीस, संन्यास घेऊन निधन पावलेल्या पुरुष व्यक्तीस द्वादशीस, शस्त्राघात, अपघात इत्यादी घटना घडून निधन पावलेल्या स्त्री व पुरुषांस उद्देशून चतुर्दशीस महालय असतो. शास्त्रानुसार भाद्रपद कृष्ण प्रतिपदेपासून अमावस्येपर्यंत रोज सलगपणे महालय करणे अपेक्षित आहे. तथापि ज्यांना 15 दिवस महालय करणे शक्य नसेल त्यांनी पंचमी, षष्ठी, अष्टमी, दशमी व एकादशी यापैकी एका तिथीस प्रारंभ करून अमावस्येपर्यंत महालय करावा असे शास्त्र सांगते. जेव्हा सलगपणे 15 दिवस महालय करणे असेल केवळ तेव्हाच चतुर्दशी दिवशी देखील महालय करता येते, अन्य पक्षी करता येत नाही. कारण चतुर्दशीचा महालय हा केवळ शास्त्राघात व अपघात यांनी मरण आलेल्यांसाठी असतो.
सध्याच्या काळात एकाच दिवशी, त्यातही पितृनिधन तिथीस महालय करण्याची प्रथा पडलेली आहे.
पण ही निधन तिथी पौर्णिमा किंवा चतुर्दशी असल्यास प्रश्न निर्माण होतो. महालयाचा दिवस ठरवताना पितृनिधन तिथी चतुर्दशी किंवा पौर्णिमेखेरीज येत असेल तर ती तिथी महालयासाठी घ्यावी आणि आपणास व पुरोहितास सोयीस्कर असा चतुर्दशीखेरीज कोणताही दिवस महालयासाठी घ्यावा. पितृनिधन तिथी चतुर्दशी किंवा पौर्णिमा असेल तर शक्यतो अमावस्येस किंवा अन्य सोयीस्कर दिवशी महालय करावा. पितृ पंधरवड्यामध्ये महालय करणे शक्य झाले नाही तर पुढे सूर्य वृश्चिक राशीला जाईपर्यंत महालय करता येते.
नेहमीच प्रतिसांवत्सरिक श्राद्ध आणि महालय श्राद्ध यातील मुख्य फरक म्हणजे प्रतिसांवत्सरिक श्राद्ध हे एकाच मृत व्यक्तीसाठी केले जाते, तर महालयातील श्राद्धात आपल्या विशिष्ट नात्यातील सर्व मृत व्यक्तींचा समावेश असतो. महालय श्राद्ध करणाऱ्यास आपल्या सर्व पितरांची सूची माहीत असावी लागते.
महालयात चार त्रयी आणि अन्य एकुद्दिष्टे यांचा समावेश होतो. त्रयी म्हणजे तीन पिढ्या होत. त्यानुसार पितृत्रयी म्हणजे वडील, आजोबा, पणजोबा, मातृत्रयी म्हणजे आई, आजी म्हणजे वडिलांची आई, पणजी म्हणजे वडिलांची आजी आणि मातामहत्रयी म्हणजे आईचे वडील, आजोबा, पणजोबा या तीन त्रयी होत. याखेरीज मातामहीत्रयी म्हणजे आईची आई, आजी, पणजी ह्या त्रयीचाही समावेश महालयात करता येतो. अशा प्रकारे चार त्रयीच्या 12 पितरांना पार्वण देवता म्हणतात. शिवाय पत्नी, पुत्र, कन्या, चुलता, मामा, भाऊ, आत्या, मावशी, स्वतःची बहीण, सासरे, गुरु, शिष्य, आप्त ही एकाच व्यक्तीला म्हणजे तिचा जोडीदार व मुले यासह उद्देशून करण्यात येणारी श्राद्धे एकुद्दिष्टे श्राद्धे होत.
महालयामध्ये आपल्या नात्यातील सर्व पितरांना उद्देशून पिंडदान केल्यावर चार दिशांना धर्मपिंड दिले जातात. त्यामध्ये आपल्या मातापित्याच्या दोन्ही कुळातील आप्त तसेच आपल्या जन्मजन्मांतरातील दास, आश्रित, सेवक, मित्र, सहवासातील पशु, लावलेले वृक्ष व अन्य उपकारकर्ते ह्यांना उद्देशून पिंडदान करण्यात येते.
अशा प्रकारे सर्वांचे स्मरण करण्यासाठी शास्त्राने महालयाच्या निमित्ताने एक सुसंधी उपलब्ध करून दिलेली आहे.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कॉमेंट आणि सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल.